एक व्यक्ती जंगलातून जात असताना अचानक झाडाला झाड घासते आणि त्याच्यातून आगीच्या ठिणग्या बाहेर पडायला लागतात. पाहता पाहता त्या संपूर्ण जंगलाला वणवा लागतो. त्या संपूर्ण आगीच्या कचाट्यामध्ये एक झाड जळत असते. त्या झाडाच्या वरच्या फांदीवरती एक पक्षी बसलेला असते आणि त्या पक्षाला पाहून हा व्यक्ती म्हणतो की आग लगी है पेड़ को, जलने लगे है पात, क्यों बैठा है पेड़ पर, उड़ जा हवा के साथ. हा पक्षी त्या माणसाचं बोलणं ऐकतो आणि त्या माणसाला उत्तर देताना म्हणतो की फल खाए इस पेड़ के, गंदे की है ये पात, अब यही मेरा फर्ज है, मैं जल जाऊ इसके साथ. बा माणसा, मी तुझ्यासारखा स्वार्थी नाही. मी या झाडावरती लहानाचा मोठा झालोय. या झाडावर माझं घरटं आहे. या झाडाच्या सावलीत मी राहिलेलो आहे. या झाडाची फळं मी खाल्लेली आहेत. आता माझं कर्तव्य हेच आहे, या झाडासोबत मी सुद्धा जळून जावं. या छोट्याशा पक्षाकडून आपण काय शिकावं तर परोपकार आणि कृतज्ञतेची भावना. आपण सुद्धा समाजामध्ये जगत असताना कित्येक माणसांच्या कामी येतो, त्यांना त्यांच्या संकट काळामध्ये पैशांची मदत करतो. पण जेव्हा आपल्यावरती एखादी वाईट वेळ येते आणि ते उसने दिलेले पैसे मागण्यासाठी आपण जेव्हा त्यांना फोन लावतो तेव्हा ते आज देतो उद्या देतो असे म्हणत म्हणत वारंवार टाळाटाळ करत असतात. शेवटी आपल्याकडे काय उरते तर प्रचंड निराशा आणि पश्चाताप. अशा स्वार्थी आणि कृतघ्न माणसापासून आपण सावध राहता आलं पाहिजे. पैसा अशी एकमेव गोष्ट आहे जी दुरावलेली माणसं जवळ आणत असते आणि जवळ असलेली माणसे दुरावत असते. आपण समाजामध्ये प्रत्येकांच्या कामी येण्याचा प्रयत्न करतो, प्रत्येकांच्या मदतीला धावून जातो. पण एक लक्षात घ्या, सगळ्यांच्या कामी येणारा माणूस कालांतराने बिनकामी समजल्या जाते. म्हणून प्रत्येक वेळी AVAILABLE होण्यापेक्षा आपण VALUABLE झालेलं बरं.